मेळघाट व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या गुगामल वनपरिक्षेत्राच्या लेडी सिंघम म्हणून ओळख असलेल्या वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण यांनी गुरुवारी रात्री आत्महत्या करून आपले जीवन संपविलं. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या गुगामल वनपरिक्षेत्राच्या त्यांनी आपल्या शासकीय निवासस्थानी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरने स्वतःवरतीच गोळ्या झाडून आपलं जीवन संपवलं. या घटनेने राज्यभरामध्ये खळबळ उडालेली आहे. विदर्भ न्यूजच्या वतीने दीपाली चव्हाण यांची संपूर्ण माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्या मूळ कुठल्या, कोण आणि त्यांचा जीवन संघर्ष कसा होता याबाबत विदर्भ न्यूजचा हा विशेष वृत्तांत. दीपाली चव्हाण या मूळच्या सातारा जिल्ह्यातील होत्या. त्यांचे वडील हे विद्यापीठामध्ये नोकरीला असल्याने दीपाली चव्हाण यांचे कुटुंब खेड येथे वास्तव्यास होते. दोन ऑक्टोबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये दीपाली चव्हाण यांचा जन्म झाला होता. त्यांनी लहानपणापासूनच अधिकारी व्हायचे स्वप्न पाहिले होते. दोन हजार अकरा मध्ये दीपाली यांच्या वडिलांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले होते. दरम्यान लगेच सहा महिन्यानंतर भावाचा कर्करोगाने मृत्यू झाला होता. त्यानंतर कुटुंबाची सर्व जबाबदारी दीपाली यांच्यावरती आली होती. अभ्यास करीत करीत आणि कुटुंबाचा सांभाळ करीत करीत अचानक आलेल्या या जबाबदारीमुळे खचून न जाता दीपाली यांनी आपल्या कुटुंबाची जबाबदारी समर्थपणे स्वीकारली होती. त्यांनी आपल्या कुटुंबाचा सांभाळ करीत असताना दुसरीकडे आपला अभ्यास सुरूच ठेवला होता. दोन हजार चौदा मध्ये त्या राज्यसेवा आयोगाच्या परीक्षा उत्तीर्ण झाल्या आणि त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणून त्यांची पहिली नियुक्ती ही मेळघाटातल्या धुळघाट रेल्वे येथे झाली. तेथे त्यांनी उत्तम कामगिरी केली होती. दरम्यान दीपाली यांचा amravati जिल्ह्यातील राजेश मोहिते यांच्याशी दोन हजार एकोणवीस मध्ये विवाह झाला होता. राजेश हे कोषागार कार्यालयामध्ये नोकरीला आहेत. त्यानंतर दीपाली चव्हाण यांची नियुक्ती मेळघाट व्याघ्र प्रकल्पांतर्गत येणाऱ्या गुगामल वनपरिक्षेत्रामध्ये झाली होती. मात्र त्यांनी अचानकपणे गुरुवारी आपल्या राहत्या घरी गोळ्या झाडून आत्महत्या केली. त्यांच्या आत्महत्येस कारणीभूत वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी विनोद शिवकुमार याचेसह मुख्य वनसंरक्षक श्रीनिवास रेड्डी सुद्धा असल्याचे त्यांच्या पत्रावरून लक्षात येते. यामध्ये विनोद शिवकुमार याला अटक करून न्यायालयाने त्याची पोलीस कोठडीमध्ये रवानगी केली आहे. तर श्रीनिवास रेड्डी यांची amravati येथून नागपूरला हकालपट्टी करण्यात आली. मात्र एका महिला अधिकाऱ्यावर अन्याय झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेचे तीव्र प्रतिसाद उमटत आहेत. या घटनेमध्ये दीपाली चव्हाण यांनी प्रकरण बाहेर काढण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. amravati जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणा यांना त्यांनी त्याबाबतची माहिती सुद्धा दिली होती. ती माहिती त्यांनी लिहिलेल्या पत्रामधून सिद्ध होत आहे. असे असताना जर वेळीच कार्यवाहीची मागणी करण्यात आली असती तर आज दीपाली या जिवंत असत्या. मात्र राजकारण ते राजकारणच असतं. हल्ली मेळघाटामध्ये मेळघाट बांधवांच्या होळी उत्सवामध्ये हजेरी लावण्यास दिग्गज राजकीय व्यक्ती विसरत नाहीत. चांगले दोन तीन दिवस मुक्काम करून त्यांच्यासोबत नृत्य, भोजन आणि धुलिवंदन खेळण्याचा आनंद व्यक्त करण्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या गतीने व्हायरल करायला विसरत नाहीत. गरिबाच्या कुटुंबामध्ये होळी साजरी केल्याचे शब्दांकनही चांगल्या पद्धतीने व्हायरल करतात. मात्र आज त्याच निसर्गाच्या कुशीत किती गरिबी असेल, लाव्हा ओकणाऱ्या त्या उन्हामध्ये त्या गरीब मेळघाटवासियांना पाणी सुद्धा मिळते का? शंभर टक्के कुपोषण संपले का? आरोग्य विभाग खरंच लक्ष देतो का? यासह न मोजणाऱ्या अनेक शेकडो समस्या आहेत. जिल्ह्याच्या प्रशासकीय धुरा ह्या संपूर्णपणे महिलांच्या हाती आहेत. खासदार महिला, पालकमंत्री महिला, पोलीस आयुक्त महिला, amravati च्या आमदार सुद्धा महिला, एवढ्या सगळ्या महिलांच्या हाती प्रशासकीय धुरा असताना याच मेळघाटामध्ये आता पुन्हा दुसरी दीपाली घडू नये ही अपेक्षा करणे रास्त आहे. मेळघाटातल्या ज्वलंत समस्या आणि तेथील तापणारे राजकारण यावर विदर्भ न्यूजचा हा बेधडक वृत्तांत. धारणी येथून तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह amravati येथून अजय शृंगारे यांचा हा विशेष वृत्तांत.